नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसैनिकांसाठी गुलाल उधळावा अशी महत्त्वाची बातमी. राज्याच्या राजकारणात एक महत्त्वाची आणि शिवसैनिकांनी कशाप्रकारे विजय उत्सव साजरा केलेला आहे ते आपण बघणार आहोत. नगरपरिषद निवडणुका दहा दिवसापूर्वी झाल्या, त्याचा निकाल दोन दिवसांनी येणार आहे. परंतु ठाकरेंच्या शिवसेनेने आताच बिनविरोध खातं उघडल्याने शिंदे गटाचा दारुण पराभव झालेला आहे. नेमकं काय झाले ते सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच रोज नवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो, आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं झाले काय. नगरपरिषद निवडणुकांचं वारं काही महिन्यापूर्वी राज्यात थंड झालं. अनेक ठिकाणी भाजपचे सुद्धा बिनविरोध नगराध्यक्ष झाले, अनेक ठिकाणी नगरसेवक सुद्धा बिनविरोध निवडून आले. महाविकास आघाडीतील सर्वात महत्त्वाचा पक्ष असलेला शिवसेना ठाकरे पक्ष यांचेसुद्धा शिवसैनिकांनी गुलाल उधळण्याची महत्त्वाची निवडणूक होती आणि यामध्ये शिंदे गटाला जबर दणका देत ठाकरेंच्या शिलेदारांनी आपला विजय बिनविरोध निवडून आणला. नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत स्थगित झालेल्या चार प्रभागातील जागांसाठी अर्ज माघारीची मुदत बुधवारी संपली होती. प्रभाग क्रमांक पाच मधील नाशिक जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटाचे उदय गोळे सर यांच्या समोरील शिंदे गटाचे उमेदवार भालेराव यांनी जे काही माघार घेतली आणि गोळे सर यांच्या बिनविरोध निवडणुकीची अधिकृत फक्त घोषणा बाकी आहे, परंतु कोणी समोर उमेदवार नसल्याने त्याची अधिकृतरित्या ही घोषणा होईल आणि त्यामध्ये आता त्यांचा सर्वात मोठा विजय झालेला दिसत आहे. निवडणूक आयोगाने प्रभाग क्रमांक दोन मधील निवडणूक स्थगिती केली होती. नगराध्यक्षसह सत्तावीस जागांची प्रक्रिया पार पडल्यानंतर आता जी अर्ज मागे घेण्याची मुदत होती ती संपली आणि प्रभाग पाचमध्ये उदय गोळेसर यांनी बिनविरोध निवड झाल्याने खासदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाकरे गटाने गोळेसर यांच्या माध्यमातून नगरसेवक पदाचे खाते उघडले आहे. या निवडणुकीत शिवसेनेने नगराध्यक्ष पदासह तीस जागांसाठी उमेदवारी उमेदवार दिले होते, तर पाचमधील जागा महाविकास आघाडीतील Congress ला सोडली होती. राष्ट्रवादी अजित पवार गटाने प्रभाग क्रमांक पाचमध्ये दिलेले उमेदवार क्षेत्रे यांनी यापूर्वी माघार घेतली होती. त्यामुळे राष्ट्रवादीला तीसपैकी एकोणतीस जागावर उमेदवार देता आले आणि ठाकरे गटाने जे उमेदवार दिले होते त्यामध्येच बिनविरोध एक निवडून आल्याने ठाकरे गटाने नाशिक जिल्ह्यात खातं उघडल्याने शिवसैनिकांनी गुलाल उधळला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? दोन दिवसांनी एकवीस तारखेला राज्यात सर्वच नगरपरिषदेचे निकाल आहेत, त्यामध्ये त्या निकालात ठाकरे पक्षाला चांगलं यश मिळेल का शिंदे गटाला? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.